गणेशाय नमः। गणेश पुराण खंड दुसरा उत्तरकांड अध्याय छप्पन्नावा राजनिग्रह। श्री गणेशाय नमः। क्रोध नरांतक संग्रामा चालीला वेष्टित भूतग्रामा जो कधी न पावे विश्रामा ऐकुनी रामा डडाडी जो कंजभुवने व्यासासी दीपदाता ज्योतिषी प्रज्वलता होय जैसी तैसी नरंतकसी जागले दैत्येंद्र सेने सहित पावला वाराणसी प्रांत राग गुलमीचे धावता गेले दूता रायापासी भोजन करता नृपती नरांतकाला म्हणती घेऊनी सैन्य संपती चतुरंग भवती बळान्वित काशी ऐसी पवित्र नगरी प्रति दुर्मती धरुणी अंतरी असुर लोकांतरी ते विख्यात आहे विख्यात करी तैसेची दुंदुबी निर्घोष ऐकून भया भीत नागरिक जन आक्रोशे कोल्हाळ संपूर्ण झाले उद्विग्न सर्वही लोक प्राण इच्छा धरून दश दिशा करते पलायन राय भोजन त्यागून उठला स्पर्शवाहन तैशबरी आज्ञा करी सेनाचरा सज्जवा सत्वर संगरा मारून काढणे असुरा पिटीला नगारा सत्वाचा राय खडग चर्म धरून बाणे निस्वंग धरे पूर्ण चाप करी दैदिप्यमान तनुत्राण घातले गौरपडी चर्म अंगोळी यासी निघो पुंज विनायकासी जय शब्दे गर्जनेसी करुणी अश्वी आरूढला तृतीया माने गर्जना करून चालली सेना शांती उपरते तीक्षा जाना समाधीना चतुर्विध पदाती अश्वारथ कुंजर सात्विक योद्धे सुखे निर्भर म्हणती रगुडू रे असुरु राजसवीर तामसजे शुद्ध सत्वकाशी राज मने धर्मयुद्ध करू आज रणी संहारू जनुज अधर्म काज करते जे त्रैलोक्यांचा करसी ग्रास ऐसा दाविला वेश नगरपूर्वी भागी नरेश वेदिके सौभा टाकला वीरांग जे का प्रधान अभयादी वीर संपूर्ण सुबुद्धी वसने सुवर्ण दिधले धन तयासी मने हा काळावरी पाळीला ती नानापरी पराक्रम दावावया अवसरी असुर संहारी प्रवर्ता आम्ही दैवी संपत्ती वीर विनायकाचे अनुचर तदनुग्रहे मारासुर भय कोणी सत्वर न मानावे तथापि दैत्येंद्र बलवान जने स्वबळ वसुधा जिंकुन अंगदेशी वास करून राय समाधानपूर्वक देवासुर पुरातन एकासी एक केले करून जिंकती म्हणून देवादी देवाधीन जय पराजय जाणवर्तते लक्ष बागे आमची सेना तुल्य नवेची जय पाहिजाना कुंभोदक सिंधू जीवना कैसा तुलना रखी खवद्योत्ता सामपूर्णी तेनेसी रक्षिले राज्य शिक्षेसी विनायके मारले दैत्यांसी अपराधामासी बहुघडले तुटले आता साम विरुद्ध मांडले परम विचार करून या उत्तम हित काम साधावे शुद्ध सत्वे आत्मचिंतन हिंसादी कर्म त्यागुण करावे संग्राम नरुण देखून भय निर्माण भय झाले राजाक्ष विवळ देखून बोलते झाले विराग प्रधान कोमळ वैराग्य विषय स्मरण चंचल मन तेव्हा होय किंवा गाता यात परम भूमिका प्राप्त होता श्रम संचरे तेवी प्रकृती उत्तम विचार सुगम कधी देवाई बुद्धिमंत जे होती ते जिहू प्रकारे वैरी साधिती साम दाम दंड भेद युक्ती कार्यनेती सिद्धिबाई आपल्या कार्याकारणे निचा सिंहा शरण जाणे कार्यसिद्धी होय देणे तेच करणे चतुरी ये विषयी बृहस्पतिमत्त सांगून राया यथार्थ ऐकून विचारी स्वघेता जने प्रांत सर्व लागे शत्रू सबळ देखून करावे कन्या प्रदान जामात झाली वैरभान गेले तुटन सहजेजी आदरे भोजन देता की वसने समर्पिता सख्य दयासे करता तुटे अहंता वीराची आम्ही तुते शरण नम्र भावे करता नमन किंकर मान्य मान्य करुणा देता धन प्रतिवर्षी त्याचे कीर्तीचे कीर्तन मत्सर वनीचा टाकून करता पूजन संभाषण होय स्वाधीन महाशत्रू हे उपाय जे न करते ते वृथा मारले जाते हे सांगाल तुझ प्रती उपाय नृपती रक्षणार्थ विनायकामुळे वैरभाव त्याते मागेल दैत्यपुंगवा तरी देवन राया वैभव रक्षावे सर्व या काळी कोमळ वैराग्य प्रधान बोलले तैसे हितवचन आता स्वहित ते विचारून कार्यसाधन करावे प्राकृत जन एकता भले भले हित म्हणता तत्वता मग म्हणते नृपनाथा वचनामात्य परिसावे धैर्य च्युत प्रधान जन विनायक महिमा नेनुन झाले जेव्हा उदासीन विघ्न दारुण उठले तै प्रधान बोलले जे वचन ते वैरछेदाचे कारण दैत्यासे बळ संपन्न काय विचारून करावे असुरी वेष्टली नगरी शलभ जैसे क्षत्रावरी तैसे मोडिया गोपुरी दुर्गांतरी प्रवेशले येऊन या नरदेहास भगवत भजनी जे उदास लोदले देह पोषणास कुटुंब भरणास लुब्धले तैस त्यासी सद्य अनर्थप्राप्ती शोधी तया येणे रीती असुर निघाले जाळीती घरे जळती अग्नीने चहु दिशांकडे अग्नी पेटला ज्वाळा लगती गगने धूम्र उभड धावती पवने तेने दिनमणी आच्छा दिला घन पडले तांबरी अंधकार पडे पृथ्वीवरी तैसे झाले तया नगरी भ्रांत नरी धावती कल्पात वाटे लोकांसी म्हणती दारुण वेळ आली कैसी ईश्वर लोक शोभला मासी शरण कोणासी दिगावे अग्निभय बाहेर घेती तया ते असुर धरिती बाळा योशी ताळंगिते बळे चुंबती वेन वेदनुंदय आधीच दैत्य कामासक्त वरी अर्गळा निर्मुक्त तेने स्वसुखे विचरत भयत्यक्त धर्मी पतिव्रता त्याजिती प्राण असुर देखता लज्ज करुण येती गोपुरी वेधान कोणा करती विषप्राण अतिरम्या धरुण नेनिती यौनो यवनास कुचा नारी बळात्कारी अतिसुंदरी नेती नरांतर देखोनी नेत्री भोगनी स्वनगरा प्रतिधाडी स्त्री मध्य मांस असुरासी अतिप्रिय शुभाशुभासी न विचारता सयुनासी करता पतनासी जाती नेने नरदेहायसा पावन विद्युत प्राय सुखे करुण पावती नरकदारुण जन्म मरण क्लेश दुःखे असो केली फळे भोगिता सद्य प्रळय मांडित काशीप्रती नेत्री देखून या नृपती बोले युक्ती प्रधाना आम्ही करता नको दुरात्मे स्त्री अति धरून नेती नगरी जाळून करती लुंठन सर्वस्वे मानगरात महाप्रळय मांडला अतिशय हे अंबासी आशय होय प्रपंचे काय प्रयोजन शत्रू लुटून नेते प्रजा आणि कौतुके पाहे तो राजा प्राणदेका लाजा मरण बोजा श्रेयस्कर आता युद्ध करणे दारुण मारुकी पाव मरण ऐसा निश्चय करून विवेकाश्व जाण प्रेरिला युद्ध शुद्ध सत्वतो नृपती मने रानानिन श्री जगती विवेक साप्ती वायुगती असुरा प्रेती प्रेरिला धैर्य तनु धरुणी सज्ज विज्ञानवान काशीराज सोडी शतसहस्रपुंज दावीचो जासुरासी अपार शरसंधान करुण जागिला तपन गगनी मंडप विस्तीर्ण घालून असुरगण पाडिले असुर झाले मोहापन्न दारा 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 लागून अर्द्र होती जेवे जन तेवे देहातून रक्त चालिले उसंत नाही निवारण रणी पडता असुरसेना मेघवाकडीने पशुगणा आली मरण तैशापरी शुद्ध सत्वाची राहाटी पडल्या असुराच्या कोटी दीर्ण धरवे पोटी उठाउटी पाडिले कोणी पावले मरण कोणी झाले क्षते भग्न एकाचे तुटले चरण उदरे भिन्न पै झाली एक बाहूपासून सुटले एकाचे नेत्र फुटले उरूपासून तुटले दैत्य पडले धरेवरी असुरे देखुनी उत्कर्ष म्हणते आमचे यश दैत्य उठावले अशेष धावले नरेश धावावया धावले नरेश वधावया सेना सवर्तमान तेथे काशीराज प्रधान तेथे आले असुर धावून जैसे वृषनंदन व्याघ्रावरी खडगे परशव परशधर तोमर असे त्रिशूळ वक्र असे असे त्रिशूळ चक्र एक बाण टाकीती अपार पाडिती वीर रणांगणे द सैन्याचे संघटने धुरळा उडला गगने अंधकार पडला मेदिने परस्परेरणी लोळवीती निष्ठुर घाये घालिती वीर हाका मारती भयंकर वर्षिती जेवी जळधर पडती शर तैशापरी एके सोडले प्राण एक घाय विकळ होण इच्छिती कोणी जीवन समर्थ होण रगडती शस्त्राचे सरले सांभार शस्त्राचे सरले संभार मल्लयुद्धा प्रवर्ते वीर गर्जना करते भयंकर म्हणी समग्र मर्मस्थळी अश्वारूढ अश्वरूढेसी गजारूढ गजारूढेसी रथी लोटले रथी पदाती यासी पदाती वीर मातले रणांगणे अश्वतोडिती चरणी सारथी पडती लो उल्लंडोने गजबान पाडिले रण भैरव चढले क्रोधा मस्तक फोडती घालून गदा त्रिशूळ खडगे करीती चेंदा कापती गदगदा कित्येक एक होऊन या भ्रांत विसरले युद्धाची मात एक विच कोणी या दात पडले वात सरे पश्चिमे असे युद्ध होता तुंबळ दैत्यसेना पडले विकळ असुरे काढून या पळ परान्मुख केवळ जागले जय प्राप्त काशीपती वीर सिंहनादे गर्जती हे देखून या धावती सेनापती दैत्याचे म्हणती असुर आम्ही प्रबळ सत्वगुणी काय तो नृपाळ विषय बाणे करते विकळ पिडती खळ बरोबरणी शतसहस्र वीर पिडते झाले असुर तेथे होता नृपवर तेथवर पाहतले करती बाणाची महावृष्टी राजा वेष्टीला उठावटी अम्मा पडे सात्विक गोष्टी करते चावटी मूर्खते अमात्य पुत्र नृपाळ युद्धे करते हल्ला कल्लोळ परी असुर सेना प्रबळ केली विकळ राजसेना असुर मिठी घालून धरला राजा सहनंदना सेना करुणी भग्न धरला प्रधान ते काळी वीर पावले मरण क्षत लागून झाले भग्न एकी गेले पलायन एक शरण दैत्य गेले महाक्ष जो कांबळ वनी वृक धरुणी वेष्टीन ते विरायते धरुण नेले जान नरंतकपासी नगरी करुण दहन आणि नृपनंदन प्रधान सेवकी केले निवेदन मानी समाधान दैत्येंद्र नरंतक मनी विरासी आम्ही आलो ज्या कार्यासी ते कार्य पावले सिद्धीसी धरले नृपासी सुतमंद्रे जिंकिली सेना दुर्गनगर इतके न कार्य झाले समग्र आता उरला मुनी कुमार तो लघुतर आम्हा पुढे रायासी निग्रह करिता निगृहिले मुनिसुता ऐसे बोलणी फिरता झाला स्वप्रांता चालिला केला दुंदुभीचा गजर वाद्यवास्ती अपार पुढे घालून नृपवर चालिला सुरस्व नगरा बंदीजन करती स्तवन दैत्य धन देखत्या लागून काशीराज चिंती निरंजन दास दया घन विनायक। इति श्री गणेश पुराणे उत्तरखंडे राजनिग्रह नाम षट्पंचाशतितमोऽध्याय गोडः।